shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा होत आहे. गुढीपाडव्याचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोनं खरेदीला विशेष महत्त्व असतं. मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पोशाखामध्ये पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यासारखी कार्य केली जातात, कारण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यासोबतच या दिवशी सोनं खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी जी आहे ती घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा सण साजरा केला जातो. यंदा चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी ही आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही प्रतिपदा तिथी दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुढीपाडव्याचा सण नऊ एप्रिल रोजी उदयतिथीनुसार साजरा होणार आहे. यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग यासारखे अनेक योग तयार होत आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. तर आता गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करायचं, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी आठच्या आतच गुढी उभारायची आहे. बघा, घरातील गुढी जी आहे ती पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावरती स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्यांनी तसेच लिंब आणि आंब्याच्या पानांनी आणि फुलांनी सजवली जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्याची पूजा केली जाते.
घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल किंवा चांदीचा असेल, पितळेचा असेल, त्या कलशावरती ज्यावेळेस सूर्याची कोवळी किरणं पडतात, ही कोवळी किरणं जी आहेत ती परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आता हा जो उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो सकाळी दहाच्या आतच करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली सेवा देखील खूप फलदायी असते, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झालं तर त्या वेळेत करा किंवा मग तुम्ही सकाळी दहाच्या आत हा उपाय करायचा आहे. सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण गुढी आपल्या घरासमोर उभारतो त्यावरती सूर्याची कोवळी किरणं त्या गुढीवरती पडतात आणि त्यावरती ठेवलेला जो कलश असतो त्यामध्ये ती सगळी ऊर्जा सामावली जाते. ज्यावेळेस सूर्यास्तानंतर ती गुढी आपण आपल्या घरात आणतो तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो सकाळी दहाच्या आतच करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती केला तर उत्तमच आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात परमेश्वराचं वास्तव्य तुमच्या घरामध्ये असतं. आता याच वेळेमध्ये हा उपाय करण्याचं कारण म्हणजे जेही शुभयोग तयार होत आहे ते याच वेळेत तयार होत आहेत. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही काही उपाय सेवा घरामध्ये केल्या तर त्याचं तुम्हाला शुभ फळ मिळतं, घरामध्ये सकारात्मक परिणाम जाणवतात. त्यामुळे हा उपाय सांगितल्याप्रमाणे सकाळी दहाच्या आतच तुम्हाला करायचा आहे. बघा, आता या उपायासाठी ही जी वस्तू तुम्हाला आणायची आहे तर ती वस्तू म्हणजे कमळाचं बीज. बीज जे असतं ते तुम्हाला कुठल्याही फुलाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. सुकलेलं नाही तर ओलं जे कमळाचं बी असतं, ज्यापासून कमळाचं फूल तयार होतं, ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदी जे आहे ते आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो, पण हे जे बी आहे ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मिळेलच असं नाही. त्यामुळे मग तुम्हाला आदल्या दिवशी एखाद्या फुलवाल्याच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तिथे जर तुम्हाला हे बीज मिळालं तर तुम्ही ते आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे. आपण जी सेवा करणार आहोत ती गुढीपाडव्याच्याच दिवशी करणार आहोत, त्यामुळे गुढीपाडव्याच्याच दिवशी खरेदी करून आणावं असं नाही. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरातील गुढी उभारल्यानंतर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर सकाळीच आपण देवपूजा केलेली असणार आहे, त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणार आहे, पण आपल्याला एक धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो दिवसभर सुरू राहील याची काळजी घ्यायची, कारण आपण ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करतोय. त्यामुळे ही ही जी वस्तू आपण कमळाचं बीज जे आणलेलं आहे ते दिवसभर देवघरात ठेवणार आहोत, त्यासाठी देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू असायला हवा. आता त्यानंतर आपल्याला हे जे कमळाचं बीज घेतलेलं आहे ते एखाद्या ताम्हणामध्ये ठेवायचं, त्यावरती पाण्याने पंचामृताने परत पाण्याने, पंचामृत नसेल तर दुधाने असा अभिषेक करायचा. त्यानंतर कमळाचं बी हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत त्याच ताम्हणामध्ये किंवा तुम्ही दुसरी एखादी प्लेट घेऊ शकता, त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर मध्ये चार बिंदू द्यायच्या आणि साईडला दोन रेषा देखील ओढायच्या आहेत. आता हे स्वस्तिक शुभचिन्ह काढल्यावरती त्यावरती आपल्याला मूठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा म्हणतो. ते तुटलेले फुटलेले नसावेत किंवा इतर उपायासाठी वापरलेले नसावेत. चांगले नवीन असलेले किंवा आपल्या धान्यातले चांगले पाहून तांदूळ घ्यायचे आहेत. ते मूठभर आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचे. या तांदळावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यावरती एक तुम्हाला पिवळ्या किंवा लाल रंगाचं कापड जे आहे ते ठेवायचं आहे. अगदी छोटंसं कापड ज्याची तुम्ही पोटली बनवू शकाल एवढं कापड तुम्हाला लागणार आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड त्यावरती अंथरल्यानंतर त्यावरती हे कमळाचं बीज ठेवायचं आहे. आता या कमळाच्या बीसोबतच आपल्याला अजून दोन वस्तू यामध्ये ठेवायच्या आहेत. तुळशीची वाळलेली काडी आपल्याला या बीसोबत ठेवायची आहे. बघा, तुळस जी आहे ती देवी लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळशीची ही सुकलेली काडी आपल्याला त्या बीसोबत ठेवायची आहे. आणि यासोबतच आपल्याला सात अख्खे मिरे, जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात, ते सात अख्खे मिरे घ्यायचे आहेत. आणि मिरे कशासाठी ठेवायचे, तर मिरे जे आहेत ते आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाहीत. त्यामुळे ह्या दोन वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला ह्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता त्या सर्व वस्तूंवरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व वस्तूंना आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. तर ती जी प्लेट आहे ती तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहे, ज्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. तर ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची. गायत्री मंत्र सोबतच तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा कनकधारा स्तोत्र ही सेवा केल्यानंतर त्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतील आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेच ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची. एखाद्या वेळेस हवेनी वगैरे दिवा मालवला तर मनात कुठलीही शंका आणायची नाही, पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ जी असते तेव्हापर्यंत तुम्हाला ही वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवायची आहे. त्यानंतर दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला परत ह्या सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आणि ती जी पोटली आहे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तिथे ही पोटली बांधायची आहे.
आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. बघा, केंद्रातील जी पोटली आहे ती आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची संकट, विघ्न, बाधा येऊ नयेत यासाठी आपण ती बांधणार आहोत आणि त्या पोटलीविषयीची माहिती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. पण ही जी पोटली आपल्याला बांधायची आहे ती घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत त्याच वस्तू भगवान श्रीहरी विष्णूंना देखील प्रिय आहेत. यामध्ये आपण जे कमळाचं बी ठेवलेलं आहे, ज्याला आपण कमळ बीज सुद्धा म्हणतो, ते कमळाचं बीज म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्यामुळे ह्या बीसोबतच आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवलेली आहे, जी देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि यासोबतच सात अख्खे मिरे ठेवलेले आहेत, जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात, नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाहीत. या तीनही वस्तू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून बघा. यासोबतच जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर ही पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुमचा जिथे कुठे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे तुम्ही ही पोटली बांधू शकता. घरामध्ये जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळी पोटली आणि तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर तिथे देखील तुम्हाला वेगळी पोटली म्हणजे वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ह्या ही जी वस्तू आहे ती तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी खरेदी करून आणायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी ही वस्तू मिळेलच असं नाही. पण जर तुम्ही आदल्या दिवशी शोधलं तर तुम्हाला नक्कीच हे बी मिळून जाईल आणि तुमच्या घरातील लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी हा उपाय गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे. बघा, सोन्यापेक्षाही अनमोल ही वस्तू तुम्ही खरेदी करून आणल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद तुमच्या घरावरती राहतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.